जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष, बीड. आज व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढाच की बीडच्या एका महत्त्वाच्या प्रश्नावर मला बोलावं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. एका तेवीस मार्चच्या वास्तव या दैनिकातली एक बातमी आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकारच्या भूजल मंडळानं प्रसिद्ध केलेला भूजल गुणवत्ता अहवाल आहे. त्या अहवालामध्ये केंद्र सरकारच्या भूजल मंडळानं असं नमूद केलंय की बीड जिल्ह्यासह सहा जिल्ह्यातील पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण धोकादायक पातळीपेक्षा जास्त आहे. आणि जर खरंच हा अहवाल असा असेल तर बीड जिल्ह्यावर मोठं संकट आहे आणि बीड जिल्ह्यातली जनता ही बीड जिल्ह्यातल्या जनतेचं आरोग्य हे धोक्यात आहे. कारण जर असा अहवाल खरंच केंद्रीय केंद्र सरकारचे भूजल मंडळ देत असेल तर खरंच धक्कादायक अहवाल आहे. याकडे या स्थानिक पुढाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी चालूच आहेत, परंतु ह्या जनतेच्या आरोग्याशी मोठा खेळ आहे आणि याला सर्वस्वी बीड जिल्ह्यातले पुढारी आहे. दुसरी गोष्ट, आज एक परत दैनिक सकाळच्या वर्तमानपत्रामधली एक मोठी बातमी आहे. माजलगाव तालुक्यातल्या टाकरवण गावामध्ये त्याची एक हेडलाईन मी वाचतो, पाण्यासारखा पैसा खर्च करूनही थेंबासाठी भटकंती, अशी त्याची हेडलाईन आहे. आणि त्या टाकरवण गावामध्ये जलजीवन योजनेचं काम अर्धवट झालेलं आहे. त्या कामासाठी चार कोटी साठ लाख निधी खर्चूनही ते काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. म्हणजे याचा अर्थ तर ठेकेदार आणि प्रशासन ह्यांचं साटलोट होऊन त्या गावाला पाणी अद्याप मिळालेलं नाही असा त्या वर्तमानपत्रामध्ये छापून आले. जरी खरंच परिस्थिती अशी असेल तर खूप गंभीर प्रश्न आहे. आपण कोणाला मतं करतो, कोणाला निवडून देतो, याचा गांभीर्याने विचार करण्याची गरज या बीड जिल्ह्यातल्या जनतेला आज आहे आणि जनतेने ती केली पाहिजे. दुसरी गोष्ट, टँकर लॉबी सक्रिय होण्याची काही चिन्ह काही तालुक्यांमध्ये दिसत आहेत. तर ती टँकर लॉबी टँकरला परवानग्या देताना प्रशासनानं सर्व गोष्टीची चौकशी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाणी तालुक्यामध्ये गेल्या वर्षी पाऊस बऱ्यापैकी होऊ नये का आवश्यकता टँकरची भासते याचंही प्रशासनानं गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि जो भूमन भूजल मंडळाचा केंद्र सरकारच्या भूजल मंडळाचा जो अहवाल प्रसिद्ध झालाय याच्यावर बीड जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय कारवाई केली याचा पाठपुरावा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. हेही प्रशासनानं लक्षात ठेवावं. एवढीच गोष्ट बोलण्यासाठी आज या ठिकाणी मी हा व्हिडिओ केलेला आहे. पण जर खरंच हा अहवाल खरंच हा अहवाल असा असेल तर बीड जिल्ह्यातल्या जनतेने विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि ती बीड जिल्ह्यातल्या जनतेने करावी. जय महाराष्ट्र.